सुप्रभात आणि नमस्कार. भावशेखर, आपला भावशेखरचा आजचा विषय, आत्ताच म्युच्युअल फंडचे एन एफ ओ का? आत्ताच म्युच्युअल फंडचे एन एफ ओ का? आर्थिक विषय आहे पुन्हा एकदा, पण खरं सांगायचं म्हणजे तो आपल्या गरजेचा विषय आहे. म्हणजे मला बोलायचं ही गरज आहेच, भावशेखरचे एकशे वीस भाग पुरे करायचे हीही गरज आहे, पण आपल्या गुंतवणुकीतलं अत्यावश्यक साधन हा म्युच्युअल फंड आहे हे नक्की. कारण हे माझ्या लक्षात यायचं कारण असं की तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे की सव्वीस मे दोन हजार वीस ला माझी वयाची साठ वर्ष पूर्ण झाली म्हणून मी एन एस डी एल मधनं सेवानिवृत्त झालो आणि तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे जवळजवळ चार सव्वा चार वर्ष मी आमच्या डोंबिवलीच्या ध्रुव नॉलेज वेलफेअर सेंटर म्हणजे विनोद देशपांडेच्या माध्यमातून दर महिन्याला काही ना काहीतरी paid investment online training sessions घेत असतो. त्याच्यामध्ये जे सुरुवातीला मी सेशन्स घेत नव्हतो, कारण अशी सेशन प्रत्यक्षामध्ये ऑनलाईन पद्धतीनं किंवा विनोदच्या क्लासमध्ये जाऊन महिन्याला एकदा घ्यायचो आणि त्यावेळेला एकंदरीतच जनरल इन्व्हेस्टमेंट सिनेरिओ गुंतवणूक माझ्यासाठी या शीर्षकाखाली घ्यायचो. पण गेल्या चार वर्षामध्ये ज्या विशिष्ट विषयांची आणि त्याच्या सेशन्सची मागणी वाढतीये, त्याला वाढता प्रतिसाद मिळतोय, असे दोन विषय म्हणजे डे आणि पोझिशन ट्रेडिंग आणि दुसरं म्युच्युअल फंड एन एफ ओज किंवा म्युच्युअल फंड. डे आणि पोझिशन ट्रेडिंग हे सेशन तर महिन्यात दोनदा घ्यावं लागतं. त्याला मिळणारा प्रतिसाद बघून मी आणि विनोदनी प्रयोग म्हणून इतर सर्व सेशनपेक्षा त्याची फी वाढवली, तरी सुद्धा तो प्रतिसाद वाढतोच आहे पण कमी नाही. साधारणपणे तीस चाळीस जण आणि तेही वेगवेगळ्या देशातले आणि तेही महिन्यात दोनदा, असं डे आणि पोझिशनचं जर स्वरूप असेल किंवा सातत्य असेल तर म्युच्युअल फंड महिन्यात एकदा तरी घ्यायला लागतं. निदान वीस पंचवीस जण तरी असतात आणि यातही भारत आणि भारताबाहेरची मंडळी असतात. यातनं आपल्याकडे वयोगट काहीही असू दे, वृत्तिगट काहीही असू दे, उत्पन्न गट काहीही असू दे, अपेक्षा गट काहीही असू दे, ट्रेडिंग आणि म्युच्युअल फंड हे एकत्र कुठेतरी सांगड घालत तर आपला गुंतवणुकीचा पॅटर्न जन्माला येत नाहीये ना, याच्याबद्दल माझ्या मनात प्रचंड कुतूहल आहे. आणि मग असा जेव्हा मी विचार करत होतो तेव्हा मनामध्ये आलेला विषय म्युच्युअल फंड आणि त्याच्या योजना हा आहे. म्युच्युअल फंड एन एफ ओचं वाढतं प्रमाण हे तर गमतीची गोष्ट आहे. म्हणजे मधल्या काळामध्ये निवडणुकींची आचारसंहिता सुरू असताना त्यावेळेला एकंदरीतच शेअर बाजार स्थिरस्थावरतेच्या गणितात असताना प्रायमरी मार्केटचं I P O मधलं प्रमाण आणि सातत्य कमी झालं होतं. आचारसंहिता सुरू व्हायच्या आधी, निवडणुकांच्या तारखा जाहीर व्हायच्या आधी ज्या कंपन्यांनी सेबी म्हणजे Securities and Exchange Board of इंडियाकडनं, खरं सांगायचं म्हणजे हल्लीच्या काळामध्ये सेबी म्हणजे Securities and Exchange Board of India असं म्हणण्याची आवश्यकता राहिलेली नाही, कारण यांना त्या कारणाने ते नाव सततच चर्चेत असतं.
यांच्याकडून ज्यांनी आधीच संमती घेतली होती अशांचे फक्त इश्यू बाजारात आले. अलीकडच्या या दिवसांमध्ये पुन्हा एकदा त्या इश्यूनी उचल खाल्ली, पण मधल्या काळामध्ये I P ओचं प्रमाण अगदी बंद झालं नसलं तरी फारच कमी झालं होतं. पण याही काळामध्ये म्युच्युअल फंडचे एन एफ ओ येत होते. बर, वेगवेगळ्या पद्धतीचे म्युच्युअल फंडचे एन एफ ओ येत आहेत आणि म्हणून आजचा भावशेखरचा विषय mutual fund N F O. म्हणजे अगदी ऑगस्ट दोन हजार चोवीस या एका महिन्यामध्ये म्युच्युअल फंडचे किती एन एफ ओ आपल्याला उपलब्ध होते, त्यातले काही जुलैच्या शेवटच्या आठवड्यात सुरू होऊन ऑगस्टमध्ये संपले असतील, काही ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये सुरू होऊन सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात विक्रीसाठी थांब-, थांबत असतील. तरी सुद्धा जर ते ऑगस्टमध्ये आहेत असं धरलं तर त्याची संख्या ही आपल्या दोन हातांच्या दहा बोटांमध्ये मावेल इतकी नाहीये. म्हणजे थोडक्यात दहा पेक्षा जास्त एन एफ ओ या काळामध्ये आले. त्या प्रत्येकाचं स्वरूप जरी बघितलं तरी ते वरकरणी दिसायला एखादा सेक्टर स्पेसिफिक म्युच्युअल फंड दिसला तरी त्याच वेळेला त्याच्यामध्ये मल्टी ॲसेट अलोकेटर अशाही पद्धतीचे विषय होते. केवळ टाटा, एच डी एफ सी अशा सारख्या एस्टॅब्लिश्ड आणि फार मोठ्या म्युच्युअल फंडातनं एन एफ ओ आले अशातला भाग नाही. क्वांटम सारख्या छोट्या फंडातनंही आले. आदित्य बिर्ला सनलाईफ सारखा नाधड छोटा नाधड मोठा आणि तसा संथपणे वागणाऱ्या म्युच्युअल फंडातनं आले. काही डिफेन्सशी होते, काही मल्टी ॲसेट्सशी होते, काही उद्योग क्षेत्राला वाहिलेले पण सुरुवातीलाच स्पष्टपणाने सांगणारे की पन्नास टक्के मोठ्या भांडवलाच्या कंपन्या, पंचवीस टक्के मध्यम भांडवलाच्या कंपन्या आणि उरलेले पंचवीस टक्के अल्प भांडवलाच्या कंपन्यांमध्ये गुंतवू. याचा अर्थ वेगवेगळी क्षेत्र म्हणून त्याच्या त्याच्या वाढीचा वेग वेगळा असतो आणि त्या वाढीचा वेग अपेक्षित असलेला त्या क्षेत्राचा जर असेल तर त्या म्युच्युअल क्षेत्राला वाहिलेल्या म्युच्युअल फंड योजनेतनं सरकारला अपेक्षित असलेलं वाढ तर होईलच, पण त्याही पेक्षा त्या योजनांमध्ये गुंतव पैसे गुंतवणाऱ्यांचं त्यापासूनच्या उत्पन्नाचा जो वाढीचा वेग त्यांना अपेक्षित आहे तो मिळतो असे संकेत देणारे हे एन एफ ओ आहेत. माझ्या म्युच्युअल फंडच्या सेशन्समध्ये तर मी अनेकदा सांगतो की प्रायमरी मार्केटच्या I P O कडे जसं अनेक जण ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातनं बघतात तसाही जर विचार करायचा झाला तर म्युच्युअल फंडच्या एन एफ ओचा जरूर विचार करता येतो. फक्त असा विचार करत असताना म्युच्युअल फंडचा एन एफ ओ नेमका कशा स्वरूपाचा आहे याचा विचार करावा लागेल आणि हा पैलू जरा सविस्तरपणाने मांडायचा म्हणून आजच्या भावशेखरचा विषय म्युच्युअल फंडचा एन एफ ओ. साहजिकच पंधरा वीस मिनिटाच्या व्हिडिओमध्ये याच्यावरती फार चर्चा करणार नाही, पण हे विवेचन विचारात घ्यावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर माझ्या या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशन्सचा जरूर फायदा घ्या. साधं गणित पहा की प्रायमरी मार्केटच्या I P O मध्ये जेवढी अनिश्चितता असते आपल्याला शेअर्स लागण्याबाबत आणि तेवढी अनिश्चितता म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ बाबत नसते. आणि अनिश्चितता हा एकच शब्द जरी मी वापरला तरी त्याचे वेगवेगळे पैलू आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे प्रायमरी मार्केटमध्ये जेव्हा एखाद्या कंपनीचा I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफर किंवा एफ पी ओ म्हणजे फर्दर पब्लिक ऑफर येते, त्यावेळेला त्याच्यामध्ये काही विशिष्ट प्रमाणामध्ये आपण शेअर्सच्या संख्येसाठी अर्ज करावा असं गृहीत धरलेलं असतं. तर तितकं मोठं प्रमाण हे म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ मध्ये नसतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रायमरी मार्केटच्या I P O मध्ये किमान शेअर्सची संख्या सांगितलेली असते, म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ मध्ये पैसे किंवा रक्कम सांगितलेली असते. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे प्रायमरी मार्केटच्या I P O किंवा एफ पी ओ मध्ये शेअर्सच्या फेस व्हॅल्यूपेक्षा, दर्शनी किमतीपेक्षा त्याच्या विक्रीची किंमत ही फार मोठी असते. म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ मध्ये तसं होत नाही. त्याच्या एन एफ ओ मध्ये दहा रुपये या दर्शनी किमतीचे इतकेच पैसे आपल्याला त्या युनिटमध्ये बसवावे लागतात आणि त्यामुळे दोन्ही दृष्टीने पहिल्याच फटक्याला आपल्याकडनं जाणाऱ्या रकमेचं प्रमाण हे म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ मध्ये जास्त असतं आणि त्यामुळे आत्ता एवढी रक्कम भरतो आणि मग जसजशी त्याची प्रगती आपल्याला लक्षात येत जाईल तस तसं त्यातल्या विक्रीचं प्रमाण, खरेदीचं प्रमाण आपण वाढवू असं म्हणता येतं. प्रायमरी मार्केटच्या I P O मध्ये ते गणित साधता येत नाही. दुसरी गोष्ट, प्रायमरी मार्केटच्या I P O मध्ये अर्ज करत असताना आपण जेवढ्या शेअर्ससाठी अर्ज केली आहेत तेवढे शेअर्स मिळतीलच याची जरा सुद्धा खात्री नसते, कारण त्या इश्यूला ज्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळेल त्याच्यावर अवलंबून असं बेसिस ऑफ अलॉटमेंट ठरतं. आणि असं बेसिस ऑफ अलॉटमेंट ठरताना समजा एकाच व्यक्ती, दोन वेगवेगळ्या व्यक्तीने एकाच संख्येसाठी एकाच भावानं जरी बीड केलं असलं तरी सुद्धा शक्यता नाकारता येत नाही की एखाद्याला त्यांनी मागितले तेवढे शेअर्स किंवा निदान काही शेअर्स मिळतील आणि दुसऱ्याला एकही शेअर लागणार नाही. अशी अनिश्चितता म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ मध्ये नसते. म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ मध्ये एकदा तुमची केवायसी झाली आणि म्युच्युअल फंडच्या त्या रकमे इश्यूसाठीचे पैसे तुमच्या खात्यामधनं कमी होऊन त्या म्युच्युअल फंडकडे झाले की तुम्ही जेवढ्या म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ साठी अर्ज केलाय, युनिटसाठी अर्ज केलाय, तेवढे युनिट दहा रुपये दर्शनी किंमत या भावानं ज्यांनी ज्यांनी अर्ज केलाय, ज्यांची ज्यांची केवायसी पूर्ण झाली आहे, ज्यांनी ज्यांनी ते पैसे भरलेत, त्या सगळ्यांना त्यांनी मागितल्याप्रमाणे एन एफ ओचे म्युच्युअल फंडचे युनिट्स मिळतील याची खात्री असते. मग त्या प्रमाणामध्ये नंतरचा तुम्हाला होणारा फायदा म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ मध्ये प्रायमरी मार्केटच्या I P O पेक्षा जास्त ॲश्युअर्ड असतो, नक्की असतो. हे गणित लक्षात घेतलं पाहिजे.
म्हणजे माझ्या डे आणि पोझिशन ट्रेडिंगच्या सेशनमध्ये मी अनेकदा सुरुवातीच्या काळात गमतीने आणि आता गांभीर्याने म्हणत असतो की ज्याला ट्रेडिंगला सुरुवात करायची आहे पण त्यांना पूर्वानुभव नाही आणि नेमकं कसं करायचं हे कळत नाही, यांनी शेअर बाजारातल्या ट्रेडिंगला सुरुवात करायच्या आधी जसं आपण लर्निंग लायसन घेतो तसं जर ट्रेडिंगचं लर्निंग लायसन घ्यायचं असेल तर जो दिसेल त्या म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ मध्ये अर्ज करावा. कमी रकमेत आपल्याला जास्त युनिट नक्की मिळतात. या युनिटचं लिस्टिंग झालं, कारण हल्ली म्युच्युअल फंडचे बहुतांश एन एफ ओ हे ओपन एंडेड असतात, त्यामुळे जितकी रक्कम म्युच्युअल फंडाकडे जमा होतात त्या प्रमाणामध्ये ते म्युच्युअल फंडचे युनिट देऊ शकतात. दहा रुपयानं ते युनिट तुम्हाला आणि मला मिळतात. या दहा रुपयाचं लिस्टिंग अगदी अकरा बारा रुपयांनी झालं. प्रत्येकच एन एफ ओचं तसं होईल असं नाही, परंतु दहा रुपयापेक्षा नक्की जास्ती भावानी झालं तरी निदान थोडे तरी युनिट विकले तर एक तर नफा मिळतो, ट्रेडिंग टेक्निकची सवय होते आणि आपल्याकडे उरलेल्या युनिटचं कॉस्ट ऑफ होल्डिंग कमी होतं. हे जे गणित आहे हे म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ मध्ये जितकं बसवता येतं तितकं प्रायमरी मार्केटच्या I P O मध्ये बसवता येत नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट अशी असते की आता the long term capital gain tax किंवा short term capital gain tax या दोन्हीवरच्या कराचा दर आत्ताच्या अर्थसंकल्पामध्ये वाढले आहेत. त्यामुळे या बाबतीत म्युच्युअल फंडचा एन एफ ओ आणि प्रायमरी मार्केटच्या I P ओचे शेअर्स याच्यामध्ये वेगळी वागणूक राहत नाही आणि त्यामुळे तो जो कराचा दर आहे ते दोन्हीकडे समान राहतो. म्हटल्यानंतर मिळण्याची संधी, मिळणाऱ्या रकमेचं प्रमाण आणि त्याच्या शक्यतेचं प्रमाण या तीनही निकषांवरती प्रायमरी मार्केटच्या I P O मध्ये ट्रेडिंग करण्यापेक्षा एन एफ ओ म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ मध्ये करता येतं का याचा विचार करू. म्युच्युअल फंडच्या एन एफ ओच्या माध्यमातून आपण जेव्हा एखादा शेअर घेत असतो त्यातनं किंवा युनिट घेत असतो त्यातनं मिळणारा दुसराही एक संकेत लक्षात घेतला पाहिजे. तुमच्यापैकी अनेकांना कल्पना आहे, ज्यांनी माझी गेल्या चार साडेचार वर्षामध्ये माझी वेगवेगळी primary mark investment training sessions असतील, माझी जाहीर व्याख्यानं असतील किंवा आधीच माझ्या याच यूट्यूब चॅनलवरती प्रसिद्ध झालेले, प्रदर्शित झालेले, प्रकाशित झालेले व्हिडिओ ऐकत असतील तर तुमच्या लक्षात आलं असेल की मी दोन हजार वीस सालापासून डिफेन्स सेक्टरचे शेअर्स घ्या असं सांगत असेल. त्यातला आता कित्येकांनी अक्षरशः पाचशे साडेपाचशे रुपयाला माझगाव डॉकचा शेअर घेतला. आजचा त्याचा भाव तुम्हाला माहिती आहे. माझगाव डॉक हा शेअर काही तुम्हाला इंटरिम डिव्हिडंड देत नाही आणि त्यामुळे अनेक जण असं म्हणतात की किती का डिफेन्सचे शेअर घेत जावे. मी गमतीने म्हणतो की जोपर्यंत एच डी एफ सीचा defence sector related mutual fund नव्यानं त्याची एस आय पी सुरू करत नाही, कुठच्याही प्रकारचं बंधन त्याच्या एस आय पी किंवा लमसमवरती ठेवत नाही तोपर्यंत डिफेन्सचे शेअर घेत राहायचे. माझं हे विधान खरं असावं, कारण एच डी एफ सीनं नव्यानं एस आय पी करू दिली नाही. आत्तामध्ये त्याच्यासाठी त्यांनी काही काळ तशी मुभा ठेवली होती, पण जाहीर केलेल्या तारखेच्या आधीच त्यांनी ते गणित बंद केलं. आता नव्यानं एच डी एफ सीचा डिफेन्स रिलेटेड म्युच्युअल फंड तुम्हाला नव्यानं त्याच्यामध्ये एस आय पी ही करू देत नाही, नव्यानं लमसमही घालू देत नाही. पण तर ह्याचाच अर्थ असा आहे की defence sector specific mutual fund चालतो. असा एन एफ ओ जेव्हा त्या क्षेत्रात परत येतो तेव्हा ही समज, ही संकल्पना जास्त दृढ होईल. तुमच्या असं लक्षात येईल की एच डी एफ सी आपलं बंधन उठवत नाही, पण नंतरच्या काळामध्ये मोतीलाल ओसवाल हा जो तुलनेनं एच डी एफ सीच्या तुलनेनं जो आकारानं लहान असा म्युच्युअल फंड आहे, त्यांनी निफ्टी डिफेन्स इंडेक्स फंड आणला. अगदी अलीकडच्या काळामध्ये मोतीलाल ओसवाल इतका कार्यरत नसलेला पण आकाराने थोडा मोठा असा आदित्य बिर्ला सनलाईफ म्युच्युअल फंडनंही डिफेन्स सेक्टरशी संबंधित एन एफ ओ आणला. अशा एन एफ ओचं प्रमाण, सातत्य, त्यांनी जाहीर केलेली रक्कम, त्यांनी त्याच्यामध्ये अर्ज विक्रीसाठी दिलेली मुदत, यातनं त्या त्या क्षेत्राचं गणित कसं असतं हे लक्षात येतं. आणि मग त्यातून जेव्हा आपल्याला असे युनिट्स मिळतात आणि वेळोवेळी हे म्युच्युअल फंड त्यांचे पोर्टफोलिओ आपल्याला सादर करत असतात, त्यातनं स्वतःच्या वैयक्तिक भूमिकेमधले कोणते शेअर्स घ्यायचे, कधी घ्यायचे, कोठपर्यंत घ्यायचे, कधी विकायचे, किती विकायचे याचा एक वेगळा अंदाज बांधता येतो. हाही म्युच्युअल फंड आणि म्युच्युअल फंड एन एफ ओचा फायदा आहे. अशाच पद्धतीनं एन पी एसच्या टायर टू चा विचार करता येतो का, हाही मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. याची अगदी सविस्तर नावनिशीवार चर्चा मी माझ्या दोन तासाच्या पेड इन्व्हेस्टमेंट ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये घेत असतो. त्यासाठी माझा जर तुम्हाला संपर्क करायचा असेल, नोंदणी करायची असेल तर या व्हिडिओमध्ये खाली टिकरमध्ये माझा मोबाईल नंबर दिलाय, त्या nine eight two zero two nine two three seven six वरती मला जरूर संपर्क साधा. हे माझ्या शेअर्सची किंवा माझ्या ट्रेनिंग सेशन्सची जाहिरात तर आहेच, पण त्याही पेक्षा म्युच्युअल फंडकडे अगदी नावनिशीवार कसं बघता येतं याचं हे गणित आहे. आणि असा फायदा घेणारी माणसं आहेत आणि म्हणून म्युच्युअल फंडचा एन एफ ओला ची संख्या आणि त्याला मिळणारा प्रतिसाद वाढतोय का हे लक्षात घेऊ. कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्या शेअर बाजाराचा निर्देशांक फार मोठे वादळी बदल, ज्याला आपण मंथ ऑन मंथ किंवा इयर ऑन इयर म्हणतो, अशा पद्धतीवरती दाखवेल अशातला भाग नाही. याचं कारण असं आहे की एक शेअर बाजार म्हणून आपण एका विशिष्ट पातळीवरती राहिलो तरी त्या निर्देशांकामध्ये जसे वेगवेगळे उद्योग किंवा सेक्टर्स असतात, ते प्रत्येकाच सेक्टरच्या वाढीचं किंवा घसरणीचं प्रमाण हे निर्देशांकातल्या वाढीच्या किंवा घसरणीच्या प्रमाणा एवढं असेल असं नव्हे.
त्यामुळे एखादं सेक्टर वाढत असताना एखादं सेक्टर स्थिर राहील, एखादं सेक्टर वाढत असताना एखादं सेक्टर स्थिर राहत असताना एखादं सेक्टर खालती येईल. याचा फायदा आपल्याला म्युच्युअल फंडच्या माध्यमातून जास्त घेता येतो. आणि मग यातनंच मल्टी ॲसेट अलोकेटर असे एन एफ ओ येतात का, एखाद्या क्षेत्राला वाहिलेले एन एफ ओ येतात का, याचा विचार करायचा. म्हणून भावशेखरचा आजचा विषय म्युच्युअल फंड एन एफ O. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.